महादेवाचा आशीर्वाद आणि श्रावण सोमवारची महती. एका सुंदरशा गावात एक गरीब पण अत्यंत श्रद्धाळू ब्राह्मण राहत होता. त्याचे नाव होता माधव. माधव दरवर्षी श्रावण महिन्यात महादेवाची पूजा अत्यंत भक्तिभावाने करत असे. त्याची पत्नी आणि दोन लहान मुलंही त्याच्यासोबत या व्रतामध्ये सामील होत असत. त्यांची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती, पण त्यांची महादेव शंकरावरची श्रद्धा अढळ होती. श्रावणातल्या सोमवारी माधव पहाटे उठून स्नान करून घराच्या अंगणात असलेल्या बेलवृक्षाजवळ जाऊन बसत असे. तिथे तो मनापासून ओम नमः शिवायचा जप करत असे. त्यानंतर तो पत्नीने तयार केलेल्या बेलपत्रांनी आणि फुलांनी शिवलिंगाची पूजा करत असे. यावेळी त्याची पत्नी आणि मुलंही त्याला मदत करत असत. त्यांचीही भक्ती पाहून गावातले लोक त्यांना शिवभक्त म्हणून ओळखत असत. एकदा श्रावण महिन्यात गावात दुष्काळ पडला. शेतीत काहीच उगवले नाही आणि खाण्यापिण्याची समस्या निर्माण झाली. गावातले लोक खूप निराश झाले. पण माधव आणि त्याच्या कुटुंबाची श्रद्धा तसूभरही कमी झाली नाही. त्यांनी ठरवले की कितीही संकट आले तरी श्रावण सोमवारचे व्रत सोडायचे नाही. श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी माधव आणि त्याचे कुटुंब उपाशी होते. तरीही त्यांनी महादेवाची पूजा मोठ्या भक्तिभावाने केली. माधवने डोळे मिटून हात जोडले आणि महादेवाकडे प्रार्थना केली, हे महादेवा, आमच्यावर कृपा कर, या दुष्काळातून आम्हाला वाचव. तुझ्या कृपेनेच आमचे जीवन सुधारेल. माधवाची ही निस्सीम भक्ती पाहून महादेव प्रसन्न झाले. त्यांनी एका वृद्ध संन्याशाच्या रूपात माधवाच्या घरासमोर प्रकट झाले. संन्याशाने माधवाला विचारले, पुत्रा, इतक्या उपाशीपोटी तू कोणाची प्रार्थना करत आहेस? माधवने डोळे उघडून पाहिले आणि संन्याशाला नमस्कार केला. तो म्हणाला, मी महादेवाची प्रार्थना करत आहे, कारण त्यांची कृपाच आम्हाला या संकटातून वाचवू शकते. संन्याशाने हसून माधवाला एक मुठभर धान्य दिले आणि सांगितले, हे धान्य घेऊन जा आणि आपल्या शेतात पेर. महादेवाचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. माधवने संन्याशाचे आभार मानले आणि ते धान्य घेऊन शेतात गेला. त्याने ते धान्य शेतात पेरले आणि महादेवाचे नाव घेतले. त्यानंतर चमत्कार घडला. काही वेळातच काळ्या ढगांनी आकाश भरून आले आणि मुसळधार पाऊस पडायला लागला. पावसाने जमीन ओली झाली आणि काही दिवसांतच माधवाच्या शेतात हिरवीगार पिके उगवली. माधवाच्या कुटुंबाचे दारिद्र्य दूर झाले. त्यांनी ते पीक गावातल्या गरजू लोकांनाही वाटले. माधवाच्या या निस्सीम भक्तीमुळे आणि श्रावण सोमवारच्या व्रतामुळे महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला भरभरून आशीर्वाद दिला. तेव्हापासून श्रावण सोमवारचे व्रत अधिक महत्त्वाचे मानले जाऊ लागले. ही कथा आपल्याला शिकवते की निस्सीम श्रद्धा आणि भक्ती असेल तर महादेव नक्कीच आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येतात आणि त्यांचे जीवन सुखी करतात.